म्हणजे कामाला सुरुवात ही वयाच्या 13व्या 14व्या वर्षी सुरू झाली. त्यावेळी आमच्याकडे टाइम्स ऑफ इंडियाची एजन्सी होती आणि मराठी पेपर त्यावेळी अस्तित्वात नव्हतेच. आणि Kolhapur आत पेपर काय असतं, वर्तमानपत्र काय असते हे त्यावेळी लोकांना समजलं Kolhapur आत 1908 साली. त्याच्यानंतर प्रत्येक आलेला मराठी पेपर हा पहिल्या.
नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आज आपल्यासोबत Kolhapur आतील अरविंद लुकतुके काका आहेत, ज्यांचं वय आता 79 वय आहे, तरीसुद्धा ते वृत्तपत्रे विक्रीचा व्यवसाय करतात. तर हा व्यवसाय त्यांनी कसा चालवला आहे, त्यांच्या पिढ्यानुपिढ्या हा व्यवसाय आला आहे का, त्यांनी स्वतः खुद हा व्यवसाय सुरू केलेला आहे, याबद्दलची सगळी चर्चा आपण आज त्यांच्याबरोबर करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत अरविंद लुकतुके काका. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही 79 वर्षीसुद्धा आता वृत्तपत्र विक्री करताय, तर त्याबद्दल कसा चालू केला तो तुम्ही वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय, त्यामागची पार्श्वभूमी काय आहे?
हां, माझ्या व्यवसायाला म्हणजे कामाला सुरुवात ही वयाच्या 13व्या 14व्या वर्षी सुरू झाली. त्यावेळी आमच्याकडे टाइम्स ऑफ इंडियाची एजन्सी होती आणि मराठी पेपर त्यावेळी अस्तित्वात नव्हतेच. आणि Kolhapur आत पेपर काय असतं, वर्तमानपत्र काय असते हे त्यावेळी लोकांना समजलं Kolhapur आत 1908 साली. त्याच्यानंतर प्रत्येक आलेला मराठी पेपर हा पहिल्या दिवसापासून आम्ही इथं विकलेला आहे. माझं साधारणपणे सातवीनंतर मी हळूहळू ह्या व्यवसायाला सुरुवात केली. सातवीत असताना मी पहिला अंक टाकायचं काम केलेलं आहे. तेव्हापासून साधारणपणे वयाच्या 30व्या वर्षापर्यंत मी हे काम केलं, प्रत्यक्ष पेपर टाकणं हे. आणि तिथून मी एजन्सी सगळी सांभाळलेली आहे. हा आमचा वडिलांचीच व्यवसाय आहे. आमच्या आजोबांनी 1908 साली चालू केला, त्यानंतर वडिलांनी, त्याच्यानंतर मी. तर ह्या ह्याच्यात मी पहिल्यापासून आहे. आणि आता मी का करतो सकाळपासून याचं कारण असं आहे की मी दुसरं काहीच केलेलं नाही आहे. वयाच्या 14-15 वर्षापासून रोज सकाळी मी 3:30 वाजता उठतो आणि ही माझी दिनचर्या तिथनं 3:30ला सुरू होते. का त्यानंतर 3:30 सुरू झाल्यानंतर सगळे पेपर गोळा करून हे करून इथं मी येतो आमच्या डेपोवर. पूर्वी परिस्थिती अशी होती की पेपर प्रत्येक गावाहून यायचे, मुंबईहून यायचे, पुण्याहून यायचे. त्यामुळे संपूर्ण दिवस आमचा ह्या ह्याच्यात जायचा. सकाळी 7 वाजता, सकाळी 6, 6:30 वाजता लोकल पेपर असायचे पुढारी. नंतर 9 वाजता पुण्याचे सकाळ पुण्याचे पेपर यायचे. दुपारी 2 वाजता मुंबईचे पेपर यायचे. त्यामुळे दिवसातले साधारण 12-13 तास आमचे ह्याच व्यवसायात जायचे. आणि दुसरी गोष्ट की ह्या व्यवसायाला सुट्टी त्यावेळेला नव्हती. आता एक 8 सुट्ट्या झालेल्या आहेत, त्यावेळेला फक्त एक 26 जानेवारीची सुट्टी असायची. त्यामुळे वर्षातले 364 दिवस मला काम करायची सवय आहे. मग संपूर्ण दिवस दुकानात गुंतल्यामुळे मी इतर काही केलं नाही. मी तर आता मला ह्याच्याशिवाय मी दुसरं काही करू शकणार नाही.
वयाच्या 14व्या वर्षी किंवा 15व्या वर्षीपासून तुम्ही ह्या धंद्यामध्ये पडला, तर मग शाळा तुम्ही केली का कॉलेज केलं नाही?
शाळा माझी कसं मी शाळा करत करतच केलं. आणि माझं कॉलेज मी BCom degree घेतली, पण मी ती एक्सटर्नल घेतली.
माझ्या सवडीनुसार पेपर देऊन देऊन मी केली ती. हे पेपर पहिल्यांदा दिले आणि ते पेपर नंतर दिले, अशी परिस्थिती झाली.
मग आता 14-15 वर्षापासून तुम्ही वृत्तपत्र विक्रेत्याचा व्यवसाय करताय, मग त्यामध्ये चढ उतार कसे आले किंवा अडीअडचणी काय आल्या, कुठल्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागले?
हो. अडीअडचणी म्हणजे पूर्वी काय होतं, हे टेलिफोनचं फार अडचण होती. म्हणजे पेपर एखादे मुंबईत किंवा पुण्यात निघाले किंवा कुठल्या किती वाजता निघाले, किती वाजता येणार याचा काही अंदाज नसता. फक्त आम्ही अंदाजानं इथं वाट बघत बसायचो. पावसाळ्यात भयंकर त्रास व्हायचा, कारण मुंबईहून निघालेले पेपर इथे असतोपर्यंत 3 घाट आणि एवढं अंतर, काही समजायचं नाही किती वाजता येणार. विशेषतः म्हणजे साधारणपणे 2-2:30 वाजता ते यायचे, पण पावसाळ्यात 2, रात्री 10 वाजता, 11 वाजता कधी यायचे. तो फार त्रास होत होता. आता मोबाईलमुळे आम्हाला ते हे झालं आणि रस्ते पण चांगले झाले आहेत. दुसरी गोष्ट, आता इलेक्ट्रॉनिक हे प्रिंटिंग ह्याच्यात इतकी हे झालेली आहे की कुणीही कुठलाही पेपर कुठेही छापू शकतो, तो तिथूनच छापून आणायला पाहिजे असं नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या आवृत्ती आता ह्या ठिकाणी निघायला लागलेल्या आहेत. त्यामुळे सगळे पेपर सकाळी पोचतात. आत्ता माझं सकाळी मी 3:30ला उठतो, 5 वाजता बाहेर पडतो. मी 5:30-6 वाजता इथं दुकानात येतो सगळे पेपर गोळा करून, आणि 2पर्यंत मी असतो. तसं बघितलं तर ह्या वयात सकाळी 5 ते दुपारी 2 म्हणजे लोकांना वाटतं भरपूर काम करतो, पण माझ्या दृष्टीनं ते पार्ट टाईम काम झालेलं आहे. पूर्वी आम्ही सकाळी 5 ते रात्री 9 वर्षातले 364 दिवस काम करत होतो, पण आता ते आता सोयीचं झालेलं आहे.
की सकाळीपासून ते दुपारपर्यंत तुम्ही काम करताय, मग त्यानंतर तुम्ही दुपारनंतर 2 किंवा 3 नंतर तुम्ही काय काम करता?
हो. त्याच्यानंतर काय आहे, मला थोडं बागकामाची आवड आहे. मी बागकाम करतो, संध्याकाळी फिरायला जातो. म्हणजे तसा काय मला वेळ जात नाही असा काय प्रश्न नाही आहे. आता
मग आत्ता तुम्ही म्हणला की आजोबांपासून हा व्यवसाय तुम्ही करताय, त्यानंतर आजोबांपासून वडिलांवर आला, वडिलांवर आता तुम्ही चालवताय, तर तुमची पुढची पिढी हाच व्यवसाय करणार आहे का दुसऱ्या व्यवसायात आहे?
हं. हो. नाही नाही, आता आमच्या 3च पिढ्या, चौथी पिढी यात पडणार नाही, म्हणजे पडणे शक्यच नाही आहे.
तर आत्ताच आपण बघितले की अरविंद लुकतुके काका यांच्याकडून आपण जाणून घेतले की वृत्तपत्राची आधीची स्थिती काय होती आणि आताची स्थिती काय आहे किंवा त्यामध्ये कशा प्रकारे स्वरूप बदलले त्याचं किंवा जीवन प्रवास कसा आहे, त्यांची जी अडीअडचणी आहेत त्या आपण जाणून घेतल्या आहेत. तर <clears throat> अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तरुण भारतच्या फेसबुक इन्स्टाला फॉलो करा. कॅमेरामॅन गौतमी शिकलगारसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat Kolhapur.